वळा 20 वळा आणि 20 मध्ये दोनच गाड्या वळलेत बघा. पड्याल सुसगावकर आणि आड्याल देवापूरकर, दोनच गाड्या वळलेत गाडी क्रमांक 20 मध्ये. सोडा गाड्या सोडा. निशाणवर झाला आणि गाडी क्रमांक 20 सुटला आणि 20 मध्ये लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. आड्याल गाडी पळते वेताळ दुर्गा गणेश मित्र मंडळ देवापूरकर आणि पड्याल गाडी पळते नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव कलडोणकर. अतिशय सुंदर अशा दोन गाड्या पळतायत, परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणाला टाप टाकला बकासुरानी. खटाव तालुक्याची मुलिक मैदानी थोप लक्ष्मणरावचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 20 चा निकाल, 20 चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ली मच्छिंद्रगडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ गरत वरचे ओले यांचा या ठिकाणी बकासुर पळाला आणि त्याच्या जुला डावीला पाहिला राजू शेठ जुगदर कलेढोण खटाव तालुक्याचे मुलुक मैदान तोप लक्ष्मणराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले, सुंदर अशी गाडी पाहिली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र लक्ष्मणराव आणि बकासूर. या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक अभिषेक जितेकर दापोली पारगाव या ठिकाणी उपस्थित झालेत. आपलं सर स्वागत आहे. वळवा 22.